हे जे आहे ही पावती आहे, मदत व पुनर्वसन विभाग महाराष्ट्र शासन, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना मदत आधार प्रमाणीकरणची पावती आहे आणि यावर त्या सेतूवाल्याने लिहून दिलं या ठिकाणी सोळाशे पंधरा रुपये.
या सोयाबीनला ज्या शेंगा आहे हे हिरवा आहे, पाहायला सुंदर दिसते, असं वाटतं का खूप चांगलं आहे, पावडर गिवडर लावल्यासारखं, पण या शेंगाईत दाणे नाही आहे. म्हणजे सांगा, दाना दानाच नाही भरला, झाड हिरवा आहे, झाड उभा आहे, पण त्याच्यात दाणे नाही. दाण्याच्या भरोश्यावर शेतकऱ्याचं उत्पन्न आहे.
सध्या मी आहे अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार तालुक्यातील जसापूर या गावामध्ये आणि माझ्या मागे आपण जे शेतकरी पाहत आहात या शेतकऱ्यांनी आज चांदूर बाजार येथील तहसीलमध्ये तहसीलदार मॅडम यांच्या दालनाबाहेर आंदोलन करत त्यांना काही सोळाशे रुपयांची जी आहे ती चिल्लर पैसे त्यांना परत केलेले आहेत. नेमकं प्रकरण काय आहे हेच जाणून घेण्यासाठी आपण सध्या या ठिकाणी या गावामध्ये आलो आहोत. आपल्यासोबत ज्या शेतकऱ्यांसोबत हा प्रकार घडला, ज्यांनी हा प्रकार केलाय ते आहेत. काय नाव काय तुमचं?
गजानन रामरावजी खुडे.
बरं, सध्या काय नेमकं घडलं? तुम्ही जे तहसील कार्यालयामध्ये आंदोलन केलं, त्यांना पैसे परत केलेले आहेत, काय नेमका प्रकार आहे?
काय म्हणजे ते सोयाबीनचे सम समजा सा- ते साडे पंधराशे रुपये भेटले एकरी, समजा वीस हजार रुपये समजा तर खर्च आहे त्या सोयाबीनचा.
बरं, काय किती किती एकर क्षेत्र आहे तुमच्याकडे सध्या?
फवारणी, सल्फेट.
शेती किती आहे आणि शासनाने किती मदत जाहीर केलेली होती, नुकसान किती होतं?
शेती समजा वीस एकर,
सोयाबीन.
सोयाबीन दहा एकर.
बरं, किती नुकसान किती आहे?
नुकसान तर कमी आहे, पाच तर समजा पाच एकरचं नुकसान आहे बरोबर.
पाच एकर.
हो.
मग मदत किती भेटायला पाहिजे होती आणि किती भेटली?
मग मदत कमीत कमी समजा पंचवीस हजार तरी भेटायला पाहिजे ना एकरी समजा. हे काय समजा पंधराशे रुपये एकर ते पाच एकरचे भेटून राहिले म्हणजे काय हे हे काय पैसे होय का?
मग
हो ना.
यांनी आज आधारचं जे आहे ते आधार प्रमाणीकरण केलेलं होतं सेतूवर जाऊन, म्हणजे केवायसी केली आणि केवायसी करताना त्यांना कळलं की आपल्या खात्यावर साडेसतराशे रुपये आलेले आहेत. हे जे सोयाबीन आहे हे पाहू शकता तुम्ही, सोयाबीनची सध्या विदर्भातील सोयाबीनची काय गत झालेली आहे. मुसळधार पावसामुळे हे सोयाबीन पूर्ण जडलेलं आहे. हे इकडलं हे पाच एकराचं क्षेत्र आहे, संपूर्ण क्षेत्र सुद्धा आपण पाहू शकतो. या ठिकाणी पूर्ण सोयाबीन जे आहे ते काळं पिवळं पडलेलं आहे. या शेतकऱ्यांचा जो आक्रोश आहे तो यांनी आज तहसीलदारांमार्फत सरकारपर्यंत पोहोचवलेला आहे. सरकार जागं व्हावं अशी या शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. त्यासाठी त्यांनी ताट आणि वाटी वाजवत त्या ठिकाणी आंदोलन केलं. दादा, काय सांगाल, सध्या काय परिस्थिती आहे?
परिस्थिती एवढी गंभीर आहे की या परिस्थितीला तोंड देता देता शेतकरी हैराण झालेला आहे. आज जे नैराश्याची म्हणजे शेतकऱ्यावर पाळी आलेली आहे, हे सततची नापिकी होत आहे आणि शेत शासनाचा सततचा शेतकऱ्यावर असलेला दूर दुर्लक्ष. सर्वांसाठी पैसा आहे, पण या राज्यातल्या शेतकऱ्यासाठी इथे पैसा नाही आहे. आता आमच्या गावातले गजाननराव गजानन रामरावजी खुळे असे सहा ते सात शेतकऱ्यांना पैसे आलेले आहेत. हे अतिवृष्टीतले जे काही नुकसान झालं म्हणते, आपण ज्या शेतात क्षेत्रात उभा आहे ह्या शेतातून पूर्णतः पाऊस पाणी वाहतो, म्हणजे असे बरेचसे शेत आहे. त्या जर तुम्ही जर या सोयाबीनला जर पाहिलं तर माननीय मुख्यमंत्री हे खूप महान आहे, कारण का त्यांचं कामच महान आहे. ते शेतकऱ्याप्रती तर एवढे जागृत आहे का या सोयाबीनला ज्या शेंगा आहे हे हिरवा आहे, पाहायला सुंदर दिसते, असं वाटतं का खूप चांगलं आहे, पावडर गिवडर लावल्यासारखं, पण या शेंगाईत दाणे नाही आहे. म्हणजे सांगा, हा दाना दानाच नाही भरला, झाड हिरवा आहे, झाड उभा आहे, पण त्याच्यात दाणे नाही. दाण्याच्या भरोश्यावर शेतकऱ्याचं उत्पन्न आहे. मग हे सगळं नुकसान दिसून राहिलं, हे सगळं नुकसान होऊन राहिलं. ह्याच मतदारसंघात, ह्या तालुक्यात जे आता मागे जे पैसे भरले, म्हणजे हे पंचवीस वर्षात अशा प्रकारची थट्टा झाली नाही आहे. या या वर्षी जी थट्टा झाली याला थट्टा म्हणाव का शेतकऱ्याच्या तोंडाला काळं पुसलं म्हणाव हे समजत नाही राहिलं आतापर्यंत. आता ह्या सोयाबीनचे आम्ही नुकसान भरपाई जे झालेली आहे साडेआठ हजार रुपयांना देतो म्हणते आणि त्याच्यातला गुंठ्याचा हिशोब केला यांनी. आम्ही या मागणीला मंजूर नाही आहे. आमचा जो लढा आहे माननीय बच्चूभाऊ लढून राहिले, पुऱ्या महाराष्ट्रात लढून राहिले, त्यांचा जो लढा आहे आणि पंजाब प्रमाणे हेक्टरी पन्नास हजार रुपयाची शेतकऱ्याला मदत व्हायला पाहिजे. कारण का नुकसान जे झालेलं आहे, संत्र्याचं नुकसान झालं, केळीचं नुकसान झालं, सोयाबीनचं नुकसान झालं, कपाशीचं नुकसान झालं, असं शेतकऱ्याचं एखादं पीक ह्या माननीय मुख्यमंत्री किंवा आपलीचे पालकमंत्री किंवा ह्या मतदारसंघाचे महान आमदार त्यांनी दाखवाव, तर एवढी सुद्धा फुरसत नाही द्यायला का शेतकऱ्याचं नुकसान पाहायचे. म्हणून आम्ही जसे गजाननरावची पावती आली असे अनेक लोकांच्या सहा ते सात लोकांच्या पावत्या, यांची सोळाशे सतराशे पन्नासची तरी पावती, एक पाच पंधराशे पन्नासची पावती आहे, शंभर रुपये शेतूवाला घेते, तेराशे रुपयाची पावती आहे, शंभर रुपयाला शेतू घेते आणि ते पैसे हाती राहिले. मग आम्ही रात्रीच ठरवलं, आम्ही ठरवल्यानंतर निवेदन तयार केलं, पैसे पूर्ण जमा केले, चिल्लर पैसे जमा केले, कारण का चिल्लर याच्यासाठी केले का ताटवाटी याच्यासाठी नेले आम्ही का उद्याचा दसरा आहे, आमचा उद्याचा दसरा, परवा येणारी दिवाळी ही पूर्ण अंधारात गेली. उद्याचा दसरा तर आमचा अंधारात आहे. आमचं शेतकऱ्याचं ताट जो आम्ही पोशिंदा आहे त्या शेतकऱ्याचं ताट खाली आहे, म्हणून आम्ही या शासनाला दाखवलं का आमची ताटवाटी पा हे खाली आहे. हे खाली ताटवाटी घेऊन आणि शासनानं जे आम्हाला भरीव मदत दिलेली आहे त्या भरीव मदतीचं खूप स्वागत करण्यासाठी आम्ही इच्छा मान्य तहसीलदाराजवळ गेलो आणि ते पैसे चिल्लर स्वरूपानं आम्ही वापस केलेले आहे. कारण का ते वापसच करायला पाहिजे होते, कारण का ही तट्टा केली आहे. आणि डबल आम्ही जे मागणी केली आहे, ज्या शेतकऱ्याला पैसे मिळाले, जे काही थोडीफार मदत मिळाली तो डबल बसते किंवा नाही बसते हे एक मोठा त्याच्यातला अभ्यासाचा विषय आहे. म्हणून आम्ही आज जे आंदोलन केलं आंदोलन या पद्धतीचं केलं का शासनाला ते पैसे वापस केले आणि यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही सगळे शेतकरी, सर्व शेतकरी माननीय बच्चूभाऊ कडूच्या नेतृत्वात अठ्ठावीस तारखेला नागपूरला मुक्कामी जाणार आहोत. आता नाहीतरी आम्हाला घरी कामं राहिले नाही, पिकवण्यात काही अर्थ नाही आहे. पिकवलं तर कोणासाठी पिकवा, आमची दुर्दशा आहे. स्वदेशी वस्तू घ्या पण स्वदेशी माल शेतकऱ्याचा चलत नाही, असं हे गव्हर्नमेंट आहे. म्हणून या मेलेल्या गव्हर्नमेंटला ते मेलेले पैसे म्हणजे ज्याचा कपनही होत नाही दोन हजारात शेतकरी मेला तर ते कपनासाठी पैसे दिले काय याचा विचार आहे. म्हणून ते पैसे आम्ही या गव्हर्नमेंटला वापस केलेले आहे.
ते पैसे जे आहेत ते सरकारला या शेतकऱ्यांनी जे आहेत वापस केलेले आहेत. आपण नेमकी ती पावती कशी आहे पाहूयात. आता या ठिकाणी हे जे आहे ही पावती आहे, मदत व पुनर्वसन विभाग महाराष्ट्र शासन, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना मदत आधार प्रमाणीकरणची पावती आहे. आणि यावर त्या सेतूवाल्याने लिहून दिलं या ठिकाणी सोळाशे पंधरा रुपये जे या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेले आहेत. गजानन रामरावजी खोडे नाव आहे शेतकऱ्यांचं आणि हे हेच ते शेतकरी आहेत आणि आज त्यांनीच या सर्व शेतकऱ्यांना सोबत घेऊन जे आहे ते आंदोलन केलेलं आहे. आणखी काही शेतकरी आपल्या सोबत आहेत. दादा, काय सांगाल आता न-, नेमकी काय परिस्थिती आणि या मिळालेल्या मदतीमध्ये त्या शेतकऱ्याचं काय होऊ शकतं नेमकं शेताचं?
आज मिळालेली मदतीला मदत कुठल्याच प्रकारे नावही ठेवता म्हणजे लाजीरवाणी गोष्ट आहे. आपण मुख्यमंत्री साहेब ज्यावेळेस मुख्य विरोधात होता त्यावेळेस आपण काय बोलले होते, आज सत्तेत आल्यानंतर आपण काय आश्वासन देऊन सत्तेला आलेले आहे हे बघावं. आणि आजची जी खरी परिस्थिती आहे, आज गजाननरावचं क्षेत्र दहा एकर आहे, त्याला लागलेला खर्च किती आहे, यांना त्यांना मिळालेली मदत किती आहे, हे फक्त तोंडाला काळं पुसणारी आहे. आज दिवाळी आपण ज्योत लावतो कशासाठी, का आपला आनंददायी व्हावा. आज खरी कंडिशन ही आहे शेतकऱ्याची की ती दिवाळीची ज्योत न लावता का शेतकऱ्यानं मालावलेली ज्योत लागत आहे. आज तुमच्या घरी जो दिवा लागेल हा शेतकऱ्यानं पिकवलेल्या तेलामुळे लागेल, दुसरं काही म्हणता येणार नाही. ते त्यांच्या मेहनतीचं फळ आहे म्हणून तो दिवा लागेल. पण आज तुम्ही त्यांच्या मेहनतीला विसरलेले आहे. म्हणून जे काही आज आम्ही तहसीलकडे आंदोलन केलं हे परत शासनाला, मुख्यमंत्री साहेबाला निधी दिला हा की अजून तुम्हाला काय करायचं आहे करा, पण ही अशी तटपुंजी मदत नको.
काही ज्येष्ठ शेतकरी आहेत या ठिकाणी. अ, आजोबा, काय सांगाल आता सध्या एक थोडंसं गणित सांगा की साधारणतः एका एकराला किती खर्च येतो, म्हणजे, अ, पेरणी ते काढणीपर्यंत साधारणतः किती खर्च होतो तुमच्या अनुभवानुसार?
सोयाबीनाच्या एका एकराला कमीत कमी पेरणीपासून तर कापणीपर्यंत कमीत कमी चाळीस ते पन्नास हजार रुपये खर्च लागतेच, कारण मजुरी भरपूर वाढलेली आहे. शेतकऱ्याला काही हे चाळीस ते पन्नास हजार रुपये काही स्वतः हाताने करावं लागते, मजुराच्या भरोश्यावर करणं भागत नाही. पण आज रोजी असा परिस्थिती आली आहे, शेतकऱ्याले मजुरी द्यासाठी चारशे ते पाचशे रुपये मजुरी द्यावं लागते. आज शेतकऱ्याची एकरी पन्नास किलो ते दीड पोत्याच्या एक पोत्याच्या वर सोयाबीन पिकू शकत नाही आज, आणि इकडे मदत देते पंधराशे रुपये.
शंभर रुपये गुंठा देते, शंभराच्या याच्यावर दहा गुंठ्याची त्याच्यात हे टाकते खरडल्याची, आणि शंभर एक पंधराशे रुपये त्या शेतकऱ्याला देता. एकवीस लाखाचा देवा भोवले सोपा कशासाठी पाहिजे? आणि शेतकऱ्यासाठी शंभर रुपये मदत देता तुम्ही. हे शेतकऱ्याचा विचार पहिले नाही आहे. सत्तेत आल्यावर पहिले तुम्ही बोलून चुकले सत्तेच्या अगोदर, पण आज तुम्ही सत्तेचा विसर पडून शेतकऱ्याला फसवणूक करून राहिले आहे.